खरं तर मावळ परिसरात बैलगाडा शर्यत ही शेतकऱ्यांचा जीव की प्राण आहे. बैलगाडा मालक हे आपल्या बैलांचा आपल्या मुलांप्रमाणे सांभाळ करत आहेत. मावळमधील नानोली गावातील शेतकरी राहुल जाधव यांनी देखील आपल्या खंड्या बैलाचा अगदी मुलाप्रमाणे सांभाळ केला होता. नुकतंच एक बैलगाडा शर्यतीत जिंकल्यावर खंड्या या बैलाचं हृदयविकाराच्या धक्क्याने त्याचं निधन झालं. आपल्या लाडक्या बैलाचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शर्यत पूर्ण करून घाटाचा राजाचा मान मिळवून खंड्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्याचं निधन झालं. खंड्या बैलाला शेवटचा निरोप देताना त्यांनी रीतसर दशक्रिया विधी केला. इतकंच नाही तर खंड्या या बैलाची समाधी उभारून विधिवत पूजा केली. त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील नानोली गावात जाधव या शेतकऱ्याने त्याच्या लाडक्या बैलाचा निधन झाल्यावर त्याचा दहावा विधी आणि उत्तरकार्य केलंय. बैलगाडा शर्यतीत खंड्या या बैलाने अनेक विक्रम केले तर रांजणगाव, लोहगाव, चरोलीसारख्या पासष्टहून अधिक ठिकाणी शर्यती जिंकल्या. तसेच महाराष्ट्र केसरी घाटाचा राजा म्हणून नावलौकिक खंड्या बैलाने मिळवला होता. मात्र शेवटच्या क्षणी खंड्या या बैलाने घाटाचा राजा होण्याचा मान मिळवला. या बैलाने केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून त्याने आपल्या घराशेजारीच लाडक्या खंड्या बैलाचं निधन झाल्यानंतर दफनविधी केला आणि त्यानंतर दहावा विधी आणि उत्तर कार्य देखील केलं. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. जाधव कुटुंबियांनी आठ महिन्याचा असताना खंड्या हा बैल अंकुश जाधव यांच्याकडून खरेदी केला होता. त्यानंतर पाच वर्ष त्याचा मुलाप्रमाणे सांभाळ केला. खंड्याच्या निधनानंतर जाधव कुटुंबियावर शोककळा पसरली आहे.
सांगाल खरं.
अपेक्षितच नव्हतं की एवढ्या लवकर आम्हाला आमचा बैल सोडून जाईल. खंड्या म्हणजे आमच्या परिवारातील सदस्य. गेल्या साडेपाच वर्षापासून आमच्याकडे असलेला हा खंड्या कधी मागे वळून पाहून दिलं नाही. कायम स्पर्धेमध्ये नंबर काढणारा आणि आमच्या प्रत्येक सदस्याने, आमच्या बैलगाडा संघटने संघटनेमधील प्रत्येक व्यक्तीने खंड्याला आपल्या भावाप्रमाणे, आपल्या मुलाप्रमाणे जपलं. खरं तर ज्यावेळी हा अंकुश जाधवांकडून आम्ही बैल घेतला, त्यानंतर त्याचं पालन पोषण हे घरातल्या व्यक्तीप्रमाणे केलं आणि मुकाप्राणी हा निस्वार्थी असतो, त्याच पद्धतीने त्यांनी आपलं जीवन जगलं. कायम आमचं, आमच्या परिवाराचं, आमच्या संघटनेचं कायम नाव वाढव वाढवण्याचं काम केलं. ज्या ज्यावेळी कधी बैल झुपायला कमी असताना जरी खांद्याला झुपला तरी त्यांनी मान खाली जाऊ दिली नाही. अभिमानाने आणि ताटमानेने आम्हाला घाटातून वर जाण्याची संधी खंड्याने दिली. आणि म्हणून प्रत्येक वेळी आपण जीवन जगत असताना आपल्याला जो आनंद हवा असतो तो आनंद आम्हाला आमच्या खंड्याने दिला. परंतु खंड्या एवढ्या कमी वयामध्ये आणि एवढ्या अचानकपणे आम्हाला सोडून जाईल असं आम्हाला कधी वाटलंच नव्हतं.
खंड्याला शेवटी आम्ही बुट्टेवाडीत झोपल्यानंतर देखील त्या ठिकाणी त्यांनी कमी सेकंदामध्ये बारी लावली, घाटाचा राजा झाला. परंतु वर गेल्यानंतर दुर्दैवानं खंड्या आम्हाला सोडून गेला. जे आम्हाला अपेक्षित नव्हतं ते अचानकपणे दुःख हे आम्हाला त्या ठिकाणी झालं. परंतु खंड्या जिथेही कुठे असेल तिथं सुखी असेल असं आम्हाला आतोनात वाटतं, कारण की खंड्याने आपल्या जीवनामध्ये एक प्रामाणिकपणेच आमचं सुद्धा नाव वाढवलं. आणि म्हणून मला परत परत हेच वाटेल की खंड्या कोणत्याही रूपात येऊ, आमच्याच घरी येऊ. खंड्या
खंड्याचं वय किती होतं?
खंड्याला आम्ही विसरू शकत नाही. आज आमचा परिवार असेल, जगचा परिवार असेल किंवा आमची संघटना संप सर्वजण असतील, अगदी मनापासून जपलं म्हणून खंड्याने आमचं नावलौकिक वाढवला. खंड्या कोणत्याही जन्मी कोणत्याही रूपात येऊ, पण आमच्याकडे येऊ हीच मी देवाकडे प्रार्थना करेल. आणि खंड्याला मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खंड्या साडेपाच वर्षाचा होता, परंतु खंड्या अजून खूप वर्ष जगला असता, पण जे नियतीला मान्य नसतं त्या, त्या काळापुढे आपण काही करू शकत नाही. पण खूप मोठं दुःख खंड्या आम्हाला अचानकपणे देऊन गेला, हे दुःख आम्ही विसरणार नाही. आज खंड्याचा विधी या ठिकाणी होत असताना खरं तर खंड्याने जे जे काय आमचं नावलौकिक वाढवण्यासाठी केलं, म्हणून आपलं जे कर्तव्य आहे घरातल्या व्यक्तीप्रमाणे सर्व विधी या ठिकाणी आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून केलेला आहे. आज दशक्रिया विधी आहे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.